मी कोरोना काळात केलेलं कार्य जनता विसरली नाही. तुमच्यामुळेच आमचा जीव वाचला असं मला नागरिक सांगत आहेत, तेव्हा समाधान वाटतं. आता मतदारसंघाचा विकास करणं हाच ध्यास घेऊन मी निवडणुकीत उतरलो आहे. जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी असल्यानं मला विजयाची खात्री आहे, असं प्रतिपादन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दक्षिण सोलापूरचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांनी केलंय. सोलापूर दक्षिण मतदारसंघात विजापूर रोड येथे शुक्रवारी निघालेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदयात्रेला पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह मतदारांनी जोरदार प्रतिसाद दिला. आता परिवर्तन हवंय, प्रस्थापित राजकारण्यांना धक्का द्यायचा आहे, असं सांगून नागरिक या पदयात्रेत सहभागी झाले होते. सकाळी 8:30 वाजता रेवणसिद्धेश्वर मंदिरापासून या पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. जुना विजापूर नाका, झोपडपट्टी क्रमांक 1 आणि 2, इंदिरानगर झोपडपट्टी, आदित्यनगर रोड, सुंदरमनगर, अशोकनगर, नेहरूनगर, कमलानगर, सुशीलनगर, माशावस्ती परिसर या मार्गावरून हनुमान मंदिरापर्यंत पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेदरम्यान ढोल ताशाचं पथक नागरिकांचं लक्ष वेधून घेत होतं. ठिकठिकाणी नागरिक पदयात्रेचं जोरदार स्वागत करत होते. महादेव कोगनुरे हे सर्व बंधू भगिनींना हात उंचावून अभिवादन करत होते.